यवतमाळ जिल्ह्याचे काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या जाण्यानं धक्का बसल्याचं म्हटलं आहे. माणिकराव ठाकरे यांनीही चव्हाण यांचा निर्णय अनपेक्षित होता अशी प्रतिक्रिया दिली.
अशोकराव चव्हाण हे काँग्रेसचे मोठे नेते होते आणि देशस्तरावर सुद्धा सगळ्यात अधिक कोणाला सन्मान असेल तो अशोकराव चव्हाणांना सी डब्ल्यू सी मेंबर असताना त्यांना होता. परंतु अशा प्रकारचा ते निर्णय घेतील असं कोणालाही वाटलं नाही, कारण त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री राहिलेत, दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेत, वडीलसुद्धा मुख्यमंत्री अनेक वेळा होते. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी अशोकराव निर्णय घेणं हे काँग्रेसच्या दृष्टिकोनात अत्यंत दुर्दैवी आहेत आणि आम्हाला सर्वांना धक्का देणार आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये निश्चितच काँग्रेसचा कार्यकर्ता मजबूतीनं पाय रोवून पुढे राह उभा राहील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विजय मिळवून देण्याच्यासाठी म्हणून प्रयत्नाची सकस्त करेल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. कारण काँग्रेस पक्षाने जे कार्यकर्ते जे असतात, जे काही नेते आहेत, त्यांचा विश्वास काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर आहे. देशामध्ये असलेलं संविधान हे अबाधित ठेवून त्याप्रमाणे प्रशासन चालायला पाहिजे, प्रत्येकांना न्याय हक्क त्याप्रमाणे मध्ये मिळायला पाहिजे आणि या देशामधल्या सगळ्या सर्व बंधू जे असतील, धार्मिक याच्यामधून वेगवेगळ्या धर्माचे असतील, जातीचे असतील, त्यांनीसुद्धा एकत्र राहिलं पाहिजे. हा देश सर्वांचा आहे आणि तशाच माध्यमातून या देशाचा विकास घडू शकतो. ही जी काही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, गरीब माणसाला न्याय देण्याची काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, त्याला जे तोडू पाहतायत, बी जे पी तोडू पाहतायत, त्याचा मुकाबला काँग्रेस पक्ष आणि राहुलजी गांधी आणि आमचे खरगे साहेब त्या ठिकाणी मोठ्या मजबूतीनं करतायत आणि त्याच पद्धतीनं त्याच विचाराने प्रेरित झालेले असंख्य अशा प्रकारचे काँग्रेसचे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे कुठेही अशोकरावांच्या जाण्याने त्यावर फरक पडणार नाही, उलट अधिक उत्साहाने की काँग्रेस पक्षसुद्धा त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता आहोत.